Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी वडकी रोडवर मोटरसायकल व टाटामॅक्स गाडीचा भीषण अपघात, दोन जण गंभीर जखमी. दिनांक सतरा चार पंचवीस रोजी दुपारी चार वाजताचे दरम्यान खैरी वडकी रोडवर मोटरसायकल व टाटामॅक्स गाडीचा भीषण अपघात. खैरी वडकी रोडवर भीषण अपघात झाल्याची माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे यांना मिळताच त्यांनी तातडीने खैरी बीट जमादार अविनाश चिकराम व पोलीस सहकारी घटनास्थळी पोहोचून सदर जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले. वडकीकडून वरोरा येथे जाण्यासाठी वरोरा येथील प्रशांत एलोरकर हे मोटरसायकल क्रमांक एम एच चौतीस ए सोळा सत्तावन्न ने जात असताना खैरीकडून वडकीकडे जाणाऱ्या टाटामॅक्स क्रमांक एम एच बत्तीस एजे वीस अठ्ठावीस या गाडीला जोरदार धाक झाल्याने मोटरसायकलस्वार व टाटा मॅक्सचे वाहनचालक यांना गंभीर मार लागल्यामुळे रुग्णालयात पाठविण्यात आले. सदर घटनेचा पंचनामा करून पुढील तपास खैरी बीट जमादार अविनाश चिकराम हे करीत आहेत. राळेगाव तालुका प्रतिनिधी विनोद माहुरे.